Chhatrapati Sambhaji Maharaj औरंगजेबाला तब्बल नऊ वर्ष झुंजवत ठेवणारा मराठ्यांचा महान छत्रपती. छत्रपती संभाजी महाराजांची नऊ वर्षाची कारकीर्द आजही आपल्याला प्रेरणादायी आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन, त्यांचं बलिदान आजही या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी प्रेरणादायी आहे, स्फूर्तिदायी आहे. या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर मागील शतकभरापासून अनेक अभ्यासकांनी भरपूर संशोधन केलंय. त्यांचं संशोधन अनेक नियतकालिकांमधून किंवा वृत्तसंग्रहामधून प्रकाशित झालेलं आहे. तसेच काही पुस्तकही प्रकाशित झालेले आहेत. या छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याचा मागोवा किंवा यांच्या आयुष्यावर केलेलं संशोधन नक्की कोणतं वाचायचं, कुठली पुस्तकं वाचायची की जेणेकरून छत्रपती संभाजी महाराजांची दैदिप्यमान कारकीर्द आपल्याला समजेल, ही गोष्ट सांगणारा किंवा याची माहिती देणारा आजचा आपला हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. छत्रपती संभाजी महाराजांची नऊ वर्षाची कारकीर्द आजही कित्येक कादंबरीकारांना, नाटककारांना किंवा इतिहासकारांना आकर्षित करते. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर मागील शतकभरामध्ये जवळजवळ नाटकं, कादंबऱ्या, कथासंग्रह, स्फुटकाव्य अशा वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण प्रकाशित झालंय, प्रसिद्ध होतंय. आजही ती परंपरा चालू आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर मागील शंभर वर्षांमध्ये कुणी कुणी संशोधन केलं, कुणाकुणाची पुस्तकं प्रकाशित झाली आणि त्याचबरोबर कुठल्या पुस्तकांमधून छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्याला समजतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहे. या पूर्ण रांगेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर केलेलं संशोधन आणि संशोधनात्मक प्रकाशित झालेली पुस्तकं या रांगेमध्ये अव्वल दर्जाचा नंबर लागतो va si Bendre यांचा. इतिहासाचे भीष्माचार्य म्हणून ओळखले जाणाऱ्या va si बेंद्रेंनी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर संशोधनात्मक ग्रंथ प्रकाशित केला आणि कदाचित छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा किंवा त्यांच्या इतिहासावरचा हा पहिला संशोधनात्मक ग्रंथ असावा. या ग्रंथामध्ये va si Bendre यांनी छत्रपती संभाजी महाराजांशी निगडीत जी काही प्रकाशित अप्रकाशित कागदपत्र होती ती सगळी एकत्र केली. छत्रपती संभाजी महाराजांचा मुघलांसोबतचा, पोर्तुगीजांसोबतचा, डचांसोबतचा, फ्रेंचांसोबतचा तसेच इंग्रजांसोबतचा, सिद्धींसोबतचा जो काही राजकीय संघर्ष होता हा सगळा संघर्ष अतिशय योग्यपणे पहिल्यांदा मांडून प्रकाशित करण्याचं काम त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून केलं. va si बेंद्रेंचं चरित्र प्रकाशित होण्याच्या आधी छत्रपती संभाजी महाराजांवर जी काही नाटकं प्रकाशित झालेली होती त्या नाटकामधून छत्रपती संभाजी महाराजांच्या चारित्र्यावर शिंतोडे ओढण्यात आलेले होते आणि हे शिंतोडे सर्वात पहिल्यांदा पुसण्याचं काम केलं va si Bendre यांनी. त्यामुळे बेंद्रेंचं संशोधन किंवा त्यांनी संशोधनात्मक ग्रंथ जो काही प्रकाशित केला त्याचं महत्त्व मराठ्यांच्या इतिहासामध्ये प्रचंड आहे. यानंतर नंबर लागतो कमल गोखले यांचा. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर कमल गोखले यांनी पी एच डी केली. va si Bendre यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी वॉर टॅक्टिक्स ऑफ संभाजी या नावावर या नावाने संशोधन पूर्ण केलं. छत्रपती संभाजी महाराजांवर va si Bendre यांनी ग्रंथ प्रकाशित केलेला होता. त्यातच कमल गोखले यांनी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, दवा पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पी एच डी पूर्ण केली. त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर काही नवीन संदर्भ सापडले. ते सगळे नवीन संदर्भ आणि त्यांची पी एच डी यांना एकत्रित करत त्यांनी मराठीमध्ये shivputra sambhaji नावाचं एक पुस्तक प्रकाशित केलं. या shivputra sambhaji या कमल गोखलेंचं पुस्तक अनेक गोष्टींमुळे वैशिष्ट्यपूर्ण ठरतं. यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची आयुष्य किंवा त्यांच्या त्यांचा घडलेला इतिहास हा कालानुक्रमे मांडलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी कुठल्या कुठल्या राजसत्तेविरोधात कशा कशा पद्धतीने लढा दिला या सर्व गोष्टी अतिशय सुटसुटीतपणे त्यांनी या ग्रंथामध्ये मांडलेल्या आहेत.
कमल गोखले यांच्या पुस्तकाचा एक संदर्भ आपल्याला त्यांचं पुस्तक किती महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठी पुरेसं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातली ती गोष्ट आहे. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊन नुकतंच एक वर्ष झालेलं होतं. मायनाक भंडाऱ्याचं पोरगं त्यावेळेस खांदेरी किल्ल्यावर नियुक्त करण्यात आलेलं होतं आणि मायनाक भंडाऱ्याच्या मुलांनी आपल्यासोबत साठ ते शंभर मावळे घेत बाजूलाच असलेल्या सिद्धीच्या उंदेरी किल्ल्यावर रात्री हल्ला केला. ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यावेळेस सिद्धी तिथं उपस्थित नव्हता, तो मुंबईला काही व्यापारानिमित्त गेला होता. त्यांना काय थोडीफार फौज त्या उंदेरीच्या बेटावर ठेवलेली होती. परंतु रात्रीतच त्याचा व्यापाराचा कुठला तरी काम व्यवस्थित न झाल्यामुळे तो मुंबईवरून त्या उंदेरी बेटावर परतला. त्यावेळेस त्याला कळालं की मराठ्यांनी साठ मावळ्यांसह आपल्या किल्ल्यावर हल्ला केला. परंतु त्या सिद्धीकडे असणारी फौज आणि किल्ल्यावर राखीव ठेवलेली शिबंदी याच्यामध्ये मराठे सापडले. त्या सर्व मराठ्यांची मुंडकी कापण्यात आली, ती भाल्याच्या टोकावर रोवण्यात आली आणि ती मुंडकी घेऊन हा सिद्धी उंदेरी बेटावर मुंबईला गेला. आणि मुंबईला गेल्यानंतर इंग्रजांनी त्याचा जहाज त्या मुंबईच्या किनाऱ्यावर नांगरण्यासाठी नकार दिला. छत्रपती संभाजी महाराजांची भीती त्या इंग्रजांच्या मनामध्ये होती. यावेळेस त्या सिद्धीने त्या पूर्ण मारलेल्या साठ मराठ्यांच्या मुंडक्याची माळ केली, ती माळ जहाजाला लावली आणि नंतर ते जहाज मिरवत मिरवत तो जंजिऱ्यापर्यंत गेला. आणि त्याच्यानंतर काहीच दिवसांनी छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिरा किल्ल्यावर हल्ला केला. कोंडाजीबाबा फर्जंद फर्जंदांचा प्रयत्न, जंजिरा किल्ला जिंकून घेण्याचा जो काही प्रयत्न होता तो प्रयत्न एकीकडे चालू होता, त्याच वेळेस दुसरीकडे ही दुर्दैवी घटना घडलेली होती. या घटनेविषयी सविस्तर वर्णन आणि केलेली चिकित्सा आपल्याला कमल गोखले यांच्या shivputra sambhaji या पुस्तकामध्ये सविस्तरपणे वाचायला मिळते, जी तर कुठल्याही साधनामध्ये आपल्याला एवढ्या सविस्तरपणे वाचायला मिळत. त्यामुळे कमल गोखले यांचं चरित्र हे छत्रपती संभाजी महाराजांच्या वॉर टॅक्टिक्स किंवा युद्धनीतीसाठी फार महत्त्वाचं आहे, फार अभ्यासू आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांवर आणखीन एक उत्तम ग्रंथ लिहिण्यात आला, तर डॉक्टर सदाशिव शिवदे यांनी ज्वलज्वलन तेजस संभाजी राजा नावाचा ग्रंथ पूर्ण केला. या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाकडे एक वेगळा दृष्टिकोन, एक वेगळ्या अंगाने बघण्याची दृष्टी सदाशिव शिवदे यांनी आपल्याला देऊ केली. या पुस्तकामध्ये va si bendre आणि त्याचबरोबर कमल गोखले यांनी केलेलं संशोधन फक्त सोप्या भाषेमध्ये मांडून सर्वसामान्य लोकांना समजेल अशा भाषेमध्ये मांडून त्यांनी ते प्रकाशित केले. या शिवदे सरांनी छत्रपती संभाजी महाराजांची पत्रे या नावाने आणखीन एक ग्रंथ प्रकाशित केला. छत्रपती शिवाजी महाराजांची पत्रे जेवढी काही प्रकाशित आहेत त्या पत्रांवर आज दोन खंड आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहेत. शिवछत्रपतींची पत्रे खंड एक आणि खंड दोन या स्वरूपामध्ये आपल्याला ती पत्र वाचायला मिळतात. परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये प्रकाशित झालेल्या सर्व पत्रांना एकत्रित करत, त्याचं एकत्रित संकलन करत ती पुस्तकं प्रकाशित करण्याचं सर्वात पहिलं काम हे डॉक्टर सदाशिव शिवदे यांनी केलं. छत्रपती संभाजी महाराजांची राजनीती, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील आर्थिक धोरण, छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातील धार्मिक धोरण, सामाजिक जीवन या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती छत्रपती संभाजी महाराजांची पत्रे या पुस्तकामध्ये छापलेल्या सर्व पत्रांमधून आपल्याला सहजपणे लक्षात येते. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये प्रकाशित झालेली सर्व पत्र एकत्रित करत प्रकाशित करण्याचा हा एकमेव प्रयत्न. याच्यानंतर रा आ कदम यांनी लिहिलेलं पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे, छत्रपती संभाजी महाराज संस्कृत साहित्य.
छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख ज्या ज्या संस्कृत साधनांमध्ये आलेला आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेमध्ये ज्या ज्या ग्रंथांचं लिखाण केलेलं आहे हे सर्व काही एकत्रित करत एकत्रितपणे प्रकाशित करण्याचं काम रा आ कदम यांनी केलेलं आहे. यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्मापासून ते छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक, त्यांचा राज्याभिषेक होईपर्यंत किंवा त्याच्याही नंतरचा काही कालखंड या पुस्तकामध्ये वर्णन करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेली दानपत्र, जी संस्कृत दानपत्र होती, संभाजी महाराजांच्या काळामधील जो संस्कृत शिलालेख आहे याचीही माहिती आपल्याला छत्रपती संभाजी महाराज संस्कृत साहित्य या ग्रंथामधून वाचायला मिळते. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेली जी ग्रंथ आहे त्याच्यामध्ये बुधभूषण असेल, नखशिखा असेल, नायिकाभेद असेल, सातशतक असेल, ही पुस्तकंही आपल्याला बाजारामध्ये वाचायला मिळतात. छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेलं बुधभूषण काही विवरणात्मक टिपांसह डॉक्टर प्रभाकर ताकवले आणि शैलजा मोळक यांनी प्रकाशित केला आहे. तो बाजारामध्ये आज उपलब्ध आहे. नखशिख, नायिकाभेद आणि सातशतक याच्याविषयी केलेले लिखाण आज बाजारामध्ये उपलब्ध नाही किंवा सुधारित लिखाण आज बाजारात उपलब्ध नसल्यामुळे जुन्या काळामध्ये ज्यांनी कोणी छत्रपती संभाजी महाराजांच्या या ग्रंथांविषयी चिकित्सात्मक लिखाण केलं असेल ते बाजारामध्ये सहजासहजी आज आपल्याला उपलब्ध होत नाही. परंतु बुधभूषणच्या मात्र पुस्तकांच्या प्रती आपल्याला बाजारात सहजपणे उपलब्ध होतात. यासोबत छत्रपती संभाजी महाराजांच्या राजनीतीवर काही वर्ष वर्षांपूर्वीच म्हणजे इसवी सन दोन हजार वीस साली डॉक्टर केदार फाळके यांनी छत्रपती संभाजी महाराजांची राजनीती नावाचा एक ग्रंथ प्रकाशित केला. हा ग्रंथ अतिशय उत्कृष्ट आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रकाशित आणि अप्रकाशित साधनांवर एका वेगळ्या अंगाने प्रकाश टाकण्यास टाकण्याचं काम या ग्रंथाने केलेलं आहे. या ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या राजनीतीसोबतच ज्यावेळेस औरंगजेबाने गोलकोंड्याच्या कुतुबशाहीवर आणि विजापूरच्या आदिलशाहीवर हल्ला केला होता त्यावेळेस या दोन्ही शाह्यांना वाचवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज कर्नाटकामध्ये उतरले होते. आणि ज्यावेळेस विजापूरच्या आदिलशाहीवर औरंगजेबाने तुफान आक्रमण केलेलं होतं त्यावेळेस गोलकोंड्याच्या कुतुबशहाने आदिलशहाला पत्र लिहून सांगितलं होतं की तुम फिकर नको करू, छत्रपती संभाजीराजे आपल्या स्वतः सैन्यासह औरंगजेबाच्या सैन्यावर चाल करून येत आहेत, मीही माझं सैन्य घेऊन चाल करून येतो, आपण तिघं मिळून एकत्र येऊ आणि औरंगजेबाचा पाडाव करू. अशा पद्धतीचं जे काही पत्र गोलकोंड्याच्या कुतुबशहाने आदिलशाहाला लिहिलं होतं त्या पत्राविषयीचं सविस्तर वर्णन आणि त्या त्याची चिकित्सा या पुस्तकामध्ये डॉक्टर केदार फाळके यांनी अतिशय व्यवस्थितपणे केलेली. या पुस्तकामध्ये काही नकाशे आहेत, या पुस्तकामध्ये काही चित्र आहेत जी छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये काढण्यात आलेली अस्सल चित्र आहेत. या पुस्तकामधून आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची संधी मिळते. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आज बाजारामध्ये दोन स्मारक ग्रंथ उपलब्ध आहेत. त्यातील पहिला स्मारक ग्रंथ हा जयसिंगराव पवार सरांनी संपादित केलेला आहे. ज्या डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी या स्मारक ग्रंथासाठी जवळजवळ पंच्याण्णव ते शंभर पानाची प्रस्तावना दिलेली आणि कदाचित छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर एवढी मोठी प्रस्तावना देण्याचं काम हे पहिल्यांदाच डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी केलेले आहे. या पुस्तकामध्ये अतिशय महत्त्वाचे लेख किंवा महत्त्वाच्या ले इतिहास अभ्यासकांचे लेख संकलित केलेले आहेत.
आणि हा छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्मारक ग्रंथ निर्माण करण्याचा हा पहिलाच प्रयत्न होता. या स्मारक ग्रंथामध्ये आपल्याला सेतुमाधवराव पगडींचा लेख वाचायला मिळेल, रियासतकार सरदेसाईंचा लेख वाचायला मिळेल, कमल गोखलेंचा लेख वाचायला मिळेल, अरा कुलकर्णींचा लेख वाचायला मिळेल, भाऊसाहेब पवारांचा लेख वाचायला मिळेल, आप्पासाहेब पवारांचा लेख वाचायला मिळेल. या पुस्तकामध्ये आपल्याला त्याचबरोबर नरहर कुरुंदकरांचा लेख वाचायला मिळेल, va si बेंद्रेंचा लेख वाचायला मिळेल. जे काही मराठ्यांच्या इतिहासामध्ये ज्यांनी महत्त्वाचं संशोधन केलेलं आहे अशा मोठ्या संशोधकांचे लेख एकत्रितपणे या पुस्तकामध्ये प्रकाशित केलेत. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस हयात होते त्याच वेळेस औरंगजेबाच्या दरबारामध्ये काम करणारे जे इतिहासकार आहेत त्यामध्ये साकी मुस्तेद खान असेल, खाफी खान असेल किंवा ईश्वरदास नागर असेल, यांच्याही लिखाणातील काही अंश या संशोधकीय ग्रंथामध्ये किंवा स्मारक ग्रंथामध्ये संपादित करण्यात आला. खाफी खानाचा जो ग्रंथ आहे, खाफी खानाच्या ग्रंथामधून घेतलेला जो उतारा आहे तो उतारा या स्मारक ग्रंथामध्ये शिवाजीपेक्षा दस पटीने तापदायक राजा संभाजी या टायटल खाली छापण्यात आला आहे. तर ईश्वरदास नागर याचा जो लेख आहे तो लेख बादशाह ताजीम न देणारा राजा संभाजी या टायटल खाली छापण्यात आलेला आहे. या दोन लेखांच्या टायटलवरून आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांविषयी औरंगजेबाच्या दरबारामध्ये काम करणाऱ्या इतिहासकारांनी काय लिखाण करून ठेवलंय याचा सहजपणे अंदाज येतो. यासोबत दुसरा एक स्मारक ग्रंथ बाजारामध्ये उपलब्ध आहे. तो स्मारक ग्रंथ श्री शंभू छत्रपती स्मारक ग्रंथ या नावाने प्रसिद्ध आहे आणि तो सुशांत उदावंत या तरुण इतिहास अभ्यासकाने संपादित केलेला आहे. या स्मारक ग्रंथामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची युद्धनीती, त्यांची राजनीती, त्यांच्या काळामध्ये असलेलं आर्थिक धोरण, छत्रपती संभाजी महाराजांची नाणी, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला बुधभूषण आणि इतर ग्रंथ, यासोबतच va si bendre यांनी प्रबोधन मासिकामध्ये लिहिलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचं जे काही लिखाण होतं किंवा त्यांनी जे छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र लिहिलं, ते चरित्र लिहिण्याच्या आधी प्रबोधन मासिकामध्ये जे काही संशोधनपर लेख प्रसिद्ध केले होते त्या लेखांचा आढावा घेणारा एक लेख या श्री शंभू छत्रपती स्मारक ग्रंथामध्ये सुद्धा समाविष्ट करण्यात आलेला आहे. यासोबतच राष्ट्रवीर छत्रपती संभाजी महाराज या नावाने अलीकडेच जागर इतिहास नावाच्या ग्रुपने छत्रपती संभाजी महाराजांवर एक स्मारक ग्रंथ संपादित करून तो प्रकाशित केला आहे, ज्यामधून छत्रपती संभाजी महाराजांच्या लष्करी, आर्थिक, सामाजिक, राजकीय धोरणावर व्यवस्थितपणे प्रकाश पडतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर झालेलं आजवरचं जे काही संशोधन आहे हे पूर्ण संशोधन या सर्व लेख लेखकांनी एकत्रित करून आपापल्या पुस्तकांमधून आपल्या पद्धतीने आपल्या संशोधनाच्या स्वरूपामध्ये प्रकाशित केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास केवळ याच ग्रंथामधून वाचल्यास समजेल असं काही नाही. भविष्यामध्ये आणखीन नवीन कागदपत्र उजेडात येतील, काही नवीन संशोधन समोर येईल आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या या इतिहासामध्ये नव्याने भर पडेल. पण तुर्तास हे ग्रंथ किंवा या लेखकांनी प्रकाशित केलेले हे संशोधन जेवढं काही प्रकाशित झालेलं आहे तेवढं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास समजून घेण्यासाठी पुरेसं आहे. आपण ही पुस्तकं सगळी वाचली किंवा पुस्तकांचा सगळा अभ्यास केला तर छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द नक्की कशी होती, आपले छत्रपती नक्की कसे होते याचा सहजपणे आपल्याला अंदाज येईल. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि त्यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि मुजरा.